नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, N B E M S अर्थात National Board of Examination in Medical Science यांच्यामार्फत GPAT exam twenty twenty फायचं information bulletin देण्यात आलेलं आहे. अर्थात GPAT एक्झाम कधी होणार आहे, त्यासाठी फॉर्म कधीपासून कधी भरता येणार आहे, लास्ट डेट कोणती आहे, करेक्शन विंडो कधी सुरू असणार आहे, तुमचं ॲडमिट कार्ड कधी येईल, एक्झाम कधी होईल, रिझल्ट कधी येईल, फी किती आहे एक्झामची, या सगळ्या गोष्टींची माहिती यात दिलेली आहे आणि फॉर्म भरण्यासंदर्भातल्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या या ठिकाणी मी देणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी विनंती, अजूनही आपल्या Aamhi Pharmacist यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जे कोणी B Pharm third year final इयरला विद्यार्थी आहेत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर माहिती घ्यायला सुरुवात करूया. लक्षात ठेवा, GPAT exam twenty twenty five याचा ॲप्लिकेशन फॉर्म भरायला कधीपासून सुरू होत आहे तर first April twenty twenty five, एक एप्रिल दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजल्यापासून फॉर्म सुरू होत आहेत. फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे ट्वेंटी फर्स्ट एप्रिल अर्थात एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला काही करेक्शन्स करायचे असेल तर ते करेक्शन्स कधी करता येणार आहे तर पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस तुम्हाला काही करेक्शन कर करायचे असेल तर ते करेक्शन करता येतील. फक्त कुठल्या गोष्टींचे करेक्शन करता येणार आहेत, इथे त्यांनी जे मुद्दे दिलेले आहेत, पॉईंट दिलेले आहेत ते सोडून इतर गोष्टींमध्ये करेक्शन करता येणार आहेत. त्यामुळं ही जी माहिती आहे, डॉक्युमेंट, त्यानंतर नाव, नॅशनॅलिटी, ईमेल, मोबाईल नंबर, टेस्टची सिटी, या गोष्टी करेक्ट टाका, कारण या गोष्टी तुम्हाला एडिट करता येणार नाही आहेत. ह्या गोष्टी सोडून इतर गोष्टी एडिट करता येतील, त्यामुळे ही सर्व माहिती करेक्ट भरा. फोटोग्राफ, सिग्नेचर, थंब इम्प्रेशन यामध्ये काही करेक्शन असेल तर ते देखील तुम्हाला प्री फायनल सिलेक्टिव्ह त्याच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी करेक्शनसाठी टाईम दिला जाणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, ॲडमिट कार्ड कधी येणार आहे तर लक्षात ठेवा twenty first May twenty twenty five, एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी तुमचं ॲडमिट कार्ड येणार आहे. एक्झाम कधी होईल, पंचवीस मे दोन हजार पंचवीसला होणार आहे. रिझल्ट कधी येणार आहे, पंचवीस जून रोजी याचा रिझल्ट येणार आहे. तर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला काही अडचण असेल तर या ठिकाणी हेल्पलाईन नंबर, त्यांची ऑफिशियल वेबसाईट डिटेल्स दिलेल्या आहेत आणि फॉर्म भरण्यापूर्वी काही गोष्टींची काळजी घ्या. ज्या गोष्टी एडिट करता येणार नाही, नावाचं स्पेलिंग हे सर्व व्यवस्थित भरा. डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत तर तुमचं नॅशनॅलिटी इंडियन आहात त्या संदर्भातलं एखादं डॉक्युमेंट, त्यामध्ये तुमचं बर्थ सर्टिफिकेट पण चालू शकतं, नॅशनॅलिटी सर्टिफिकेट असेल ते देखील चालेल. क्वालिफिकेशन डिटेल्समध्ये तुमचं बी फार्म रिगार्डिंग डॉक्युमेंट लागतील. त्याशिवाय आणखीन महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही ज्या कॅटेगरीमधून अप्लाय करताय त्या कॅटेगरीचे डॉक्युमेंट देखील या ठिकाणी लागणार आहेत. ठीक आहे, त्यामुळे फॉर्म भरत असताना घाई करू नका, बऱ्यापैकी वेळ फॉर्म भरण्यासाठी दिलेला आहे, फॉर्म व्यवस्थित काळजीपूर्वक भरा. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, फॉर्म भरण्यासाठी फी किती आहे. फी खूप भरमसाठ ठेवलेली आहे यांनी, मागच्या वेळेस पण जास्त फी होती. Open category, O B C category आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरी यांच्यासाठी fee three thousand five hundred rupees आहे, तीन हजार पाचशे इतकी आहे. आणि जे एस सी, एस टी आणि फिजिकली हँडिकॅप्ड जे आहेत तर त्यांच्यासाठी जी फी आहे ती दोन हजार पाचशे इतकी आहे. ॲडिशनली या ठिकाणी तुम्हाला काही फी पेमेंट करत असताना चार्जेस देखील लागू शकतात असं त्यांनी लिहिलेलं आहे. फी खूप हे जास्त घेत आहेत. एका ठिकाणी तुम्ही ई डब्ल्यू एस अर्थात आर्थिक मागासवर्ग जे फायनान्शियली वीकर आहेत असं बोलता आणि त्यांच्या त्यांनासुद्धा देखील तुम्ही मग हायेस्ट फी भरायला लावता, म्हणजे हे काही मला पटलेलं नाही आहे. ठीक आहे, जाऊ दे. पण जीपॅट एक्झाम ही तुम्ही थर्ड इयर आणि फायनल इयर दोन्हीमध्ये द्या, कारण तुम्ही क्वालिफाय झाल्यानंतर स्कोअर कार्ड हे तुमचं व्हॅलिड आहे. दोन वर्षापे दोन वर्षापर्यंत व्हॅलिड आहे, म्हणजे पुढे तुम्हाला एम फार्म ॲडमिशनसाठी कामी येईल. अर्थात तुम्ही क्वालिफाय झालात तर तुम्हाला या ठिकाणी स्टायपंड देखील मिळत असतो. तर या पी डी एफमध्ये सर्व डिटेल्स दिलेले आहेत, कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेले आहेत. काही अडचण असेल तर तिथे कॉन्टॅक्ट करू शकता. ही पी डी एफ मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती शेअर करत आहे, तिथं जाऊन पी डी एफ पहा. फॉर्म भरण्याआधी सर्व गोष्टी, सर्व माहिती काळजीपूर्वक वाचून घ्या आणि मगच फॉर्म भरा. फॉर्म मोबाईलवरती पण भरू शकता, पण कॉलेजमध्ये जर पी सी असेल, कम्प्युटर लॅबमध्ये बसून काळजीपूर्वक फॉर्म भरा. कारण माझा एक एक्सपिरियन्स आहे, फॉर्म भरत असताना जर चुका झाल्या तर करेक्शन करताना काही डिटेल्सला या ठिकाणी इश्यू येत असतो, प्रॉब्लेम येत असतो. त्यामुळे फॉर्म भरतानाच काळजीपूर्वक भरा. जे डॉक्युमेंट आहेत ते ऑलरेडी स्कॅन करून तुमच्याजवळ ठेवा. ठीक आहे, ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि जे कोणी या ठिकाणी B Pharm third year final इयरमध्ये आहेत त्या सर्वांसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.